वरतून क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट अशी आज मी कच्च्या केळापासून कोफ्ता करी बनवणार आहे. अगदी टेस्टी बनणार आहे. अगदी सोपी पद्धत वापरून आणि मोजक्या साहित्यामध्ये कोफ्ता करी आज बनवूया.
नमस्कार, Seema's best kitchen तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
तर इथे आपल्याला कोफ्ता करी करायची आहे, तर त्यासाठी लागणार आहेत कच्ची केळे. तर इथे मी एक फणी घेतलेली आहे कच्च्या केळाची. तर कच्ची केळं एकदम पाहिजे आपल्याला, जास्त पिकलेली नको आहे आणि एकदम जास्त कोवळी पण नको आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला ही केळी घ्यायची आहे. तर मी इथे एक फणी घेतलेली आहे. तर ही फणी स्वच्छ पुसून घेतलेली आहे. तर आपण आता या फणीला कट करून घेणार आहोत. तर कट केल्यानंतर आपण पाण्यामध्ये घालणार आहोत. जो त्याचा रुचिक असतो तो निघून जाईल. पाण्याने स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे आहेत एक ते दोन पाण्याने. तर आता आपण पाण्यामध्ये घालूया आणि स्वच्छ पाण्याने दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊया. म्हणजे जो रुचिक असतो तो निघून जाईल, चिकटपणा असतो तो निघून जाईल. तर इथे आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे केळी. तर कुकरच्या डब्यामध्ये आपण आता ही केळी घालणार आहोत. तर कुकरच्या डब्यामध्ये घातलेली आहे. तर पाणी घालूया थोडंसं. कुकरमध्ये हा डबा आता आपण ठेवूया आणि दोन ते तीन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर थोडंसं पाणी खाली घालूया. आता झाकण वरती लावून आता शिट्ट्या करून घेऊया. तर इकडे आपण तोपर्यंत मसाला बनवूया. तर इथे मी फ्रेश मसाला बनवते कोफ्ता करीसाठी. दोन चमचे अख्खा धने घेतले, अर्धा चमचे मेथी दाणे आणि दोन चमचे इथे मी बडीशेप घेतलेली आहे आणि एक चमचा जिरे. तर या मसाल्यामुळे खूप छान फ्लेवर येणार आहे कोफ्ता करीला. तर थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यानंतर थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पावडर बनवून घेऊया. तर मस्त असा आपला मसाला तयार झालेला आहे फ्रेश. तर वाटीमध्ये आता आपण हा मसाला काढून घेऊया. तर याच मसाल्यामुळे आपली कोफ्ता करी अगदी टेस्टी बनणार आहे. तर आता आपण पुढचा मसाला काय आहे तो बघूया. तर इथे मी दोन ते तीन कांदे घेतलेले आहेत मोठे स्लाइस करून. तर पेस्ट बनवून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे मी पाणी न घालता पेस्ट बनवलेली आहे. तर इथे पेस्ट तयार आहे. आता आपण टोमॅटोची पेस्ट करूया. तर टोमॅटोमध्ये मी अद्रक घातलेलं आहे एक इंच, लसूण पाकळ्या सात ते आठ घातलेले आहेत, कोथिंबीर थोडीशी घालूया आणि एकदम बारीक पेस्ट करून घेऊया. तर इथेही मी पाण्याचा वापर केलेला नाही. तर इकडे आपली केळी पण छान शिजून झालेली आहे. तर बघू शकता मस्त अशी शिजलेली आहे. तर आता आपण सर्व केळी सोलून घेऊया.
तर आतमध्ये एकदम कोवळी केळी आहेत. तर अशा पद्धतीनेच आपल्याला हवी आहेत केळी. तर मस्त अशी मऊसूत शिजलेली आहेत. तर आता आपण एक स्मॅशर घेऊया. पावभाजीच्या स्मॅशरने मी इथे स्मॅश करून घेते. तर अशा पद्धतीने इथे सर्व केळी मी स्मॅश करून घेतलेली आहे. तर थोडंसं हातानेही कुस्करून घेऊया, म्हणजे जर गुटळ्या राहिल्या असतील तर त्या स्मॅश होतील. तर यामध्ये आता आपण सर्व मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी दोन कांदे बारीक चिरून घातलेले आहेत, दोन हिरव्या मिरच्या आणि अद्रक लसूणची पेस्ट एक चमचा आणि जो मसाला आपण बारीक केलेला होता ती पावडर एक चमचा, आमचूर पावडर एक चमचा आणि लाल मिरची पावडर एक चमचा आणि चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद. आणि इथे आपण बाइंडिंगसाठी बेसन वापरणार आहोत. तर पहिल्यांदा मी इथे दोन चमचे बेसन घेतलेलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर. जर बेसन आपल्याला लागले तर वरतून आपण घालणार आहोत. तर इथे थोडंसं मला अजून बेसन लागत आहे म्हणून इथे एक चमचा मी नंतर अजून बेसन घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण पाणी न घालता हे मिश्रण छान मळून घेणार आहोत. नंतर एक चमचा तेल घालून मस्त असं हे घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे मिश्रण छान केळाचं मळून घेतलेलं आहे. तर आता मिश्रण तयार झाल्यानंतर आपण हाताला थोडंसं तेल लावून याचे कोफ्ते बनवून घेऊया. तर मस्त असे कोफ्ते येत आहेत, बाइंडिंग छान झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण मस्त असा कोफ्ता तयार केलेला आहे. इथे साईज तुम्ही कमी जास्त करू शकता. तर दोन्ही कोफ्ते आपले मस्त तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने इथे सर्व मी कोफ्ते बनवून घेते. तर तिकडे तेलही गरम झालेलं आहे. तर गरम तेलामध्ये आपण आता हे कोफ्ते सोडूया. तर कोफ्ते तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, तीन ते चार मिनिटे तरी लागतात, पण छान तळले तरच kofta curry आपली मस्त बनेल, म्हणजे ते कोफ्ते छान लागतील रसामध्ये. तर अशा पद्धतीने आपण छान गोल्डन क्रिस्पी होईपर्यंत हे कोफ्ते छान तळून घेणार आहोत. तर बघू शकता कलर चेंज झालेला आहे, वरतून एकदम क्रिस्पी झालेले आहेत, तर टम्म फुगलेले आहेत. तर अशा पद्धतीने सर्व इथे मी कोफ्ते तळून घेते. तर पहिली स्टेप आपली तयार झालेली आहे तळून, आता दुसरी स्टेप घालून मी तळून घेते. तर इथे सर्व कोफ्ते आपले तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही किती मस्त कलर आलेला आहे गोल्डनमध्ये आणि वरतून एकदम क्रिस्पी झालेले आहेत आणि टम्म फुगलेले आहेत. कुठेही क्रॅक्स पडलेला नाही, फुटलेले नाहीत, कारण की आपण हे मिश्रण छान मस्त मळून घेतलेलं होतं. तुम्ही बघू शकता आतून एकदम सॉफ्ट झालेले आहेत आणि वरतून क्रिस्पी. तर आता आपण करी बनवूया. तर मी पॅनमध्ये आता तेल घातलेलं आहे चार ते पाच चमचे, tejptta दोन घातलेला आहे आणि जिरे घातलेले आहेत एक चमचा आणि जी आपण कांद्याची पेस्ट केलेली होती ती घालूया. कांदा कच्चा वापरलेला आहे इथे आपण पेस्ट.
कांद्याचा जो कच्चापण असतो तो पूर्ण जाईपर्यंत आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतल्यानंतर जी आपण टोमॅटोची पेस्ट केलेली होती त्यामध्ये आपण अद्रक लसूण कोथिंबीर घातलेलं होतं, ती पेस्ट आपण आता यामध्ये घालूया आणि टोमॅटोचा पण कच्चा पण जाईपर्यंत आपण छान ही पेस्ट भाजून घेणार आहोत. तर दोन ते तीन मिनिटे लागतात. तर मस्त अशी पेस्ट भाजलेली आहे, बघू शकता कलर चेंज झालेला आहे. तर यामध्ये आपण आता जो मसाला बनवलेला होता मस्त फ्लेवरवाला तो इथे घालूया. दीड चमचा तो मसाला घातलेला आहे आणि इथे मी एक चमचा लाल मिरची पावडर आणि गरम मसाला अर्धा चमचा. तर मसाला छान भाजून घेऊया ग्रेव्हीसोबत आणि नंतर यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ग्रेव्ही केलेली होती त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून आपण पाणी घालूया व छान ग्रेव्ही शिजू देऊया. तर वरती मी दोन मिनिटे झाकण ठेवलेलं आहे ग्रेव्ही शिजण्यासाठी. तर मस्त अशी ग्रेव्ही शिजलेली आहे, थिकनेस तुम्ही बघू शकता. तर इथे तुम्ही पाण्याची क्वांटिटी वाढवू शकता. तर शक्यतो दाटसरच असते kofta curry, जास्त पातळ नसते. तर चवीपुरतं मी इथे मीठ घातलेलं आहे. तर मस्त अशी आपली करी शिजलेली आहे. तर आता लगेचच आपण यामध्ये कोफ्ते घालूया. तर इथे एक तुम्हाला मी टीप सांगते, जेव्हा तुम्ही जेवण करायचं असेल तेव्हाच तुम्ही या करीमध्ये कोफ्ते सोडून पाच मिनिटे आधी शिजवून घेऊ शकता. जर जास्त वेळ जर तुम्ही कोफ्ते घालून करी शिजवून ठेवली तशीच तर हे कोफ्ते जास्त नरम पडू शकतात आणि ग्रेव्हीमध्ये पूर्ण मुरले जातात आणि जास्त घट्टसर होईल. ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या. जेवण करायच्या आधी एक पाच मिनिटेच कोफ्ते शिजवून घ्या आणि लगेचच खाऊ शकता. तर इथे मी दोन मिनिटे कोफ्ते छान करीमध्ये शिजवलेले आहेत. तर गरमागरम आपले इथे कोफ्ते मस्त शिजलेले आहेत. तर कोफ्त्यामध्ये पूर्णपणे करी आत मुरलेली आहे. तर मस्त असे रसिले कोफ्ते तयार झालेले आहेत. तर वरतून आता आपण भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर तयार आहे आपली कच्च्या केळापासून मस्त चमचमीत kofta curry. ज्यांना केळी आवडत नाही तेही आवडीने हे भाजी खातील. तर अशा पद्धतीने मी कच्च्या केळापासून आज ही recipe तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आता आपण डिश सर्व करूया. तर थिकनेस तुम्ही बघू शकता भाजीचा, मस्त अशी दाटसर तयार झालेली आहे. तर टम्म फुगलेले आहेत कोफ्ते. तर वरतून आपण आता कोथिंबीरने गार्निशिंग करूया. तर ही kofta curry तुम्ही चपातीसोबत किंवा रोटीसोबत किंवा नानसोबतही खाऊ शकता. तर अगदी मोजक्या साहित्यामध्ये ही recipe होते आणि घरच्या साहित्यामध्ये थोडासा वेळ लागतो या recipe ला, कारण की आपण कोफ्ते बनवून मग करी बनवतो, त्यामुळे थोडासा वेळ लागणारच, पण टेस्ट अतिशय भारी येते.
तर या recipe चं मी सर्व साहित्य आणि प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे तुम्ही चेक करू शकता. तर अतिशय टेस्टी आणि एकदम सोपी recipe आहे, नक्की ट्राय करा. जर माझी recipe तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला जे बेल आयकन आहे त्यावरती क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन recipe चं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर भेटूया पुढच्या recipe मध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Bye bye.